नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतीम आनेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या जिल्ह्याची अंतीम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या सवलती लागू होत असतात. पीक विमा असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल किंवा शेतकऱ्यांच्या इतर सवलती लागू होत असतात. ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल, या दुष्काळाच्या सवलती सुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागू होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतीम आनेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अंतीम आनेवारी जिल्हा निहाय, तालुका निहाय व गाव निहाय मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल कळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्याची अंतीम आनेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकूण 1397 गावे आहेत. याच्यापैकी 793 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आणि 604 गावाची अंतीम आनेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे. ज्याच्यामध्ये आता 50 पैशापेक्षा कमी आनेवारी असलेले तालुक्यातील गावे बघण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये पहिला तालुका परळी आणि परळी तालुक्यातील 108 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर बीड तालुक्यातील 239 गावापैकी 35 गावाची अंतीम आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आणि 204 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. शिरूर तालुक्यातील 95 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर गेवराई तालुक्यातील 192 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर केज तालुक्यातील 135 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर धारूर तालुक्यातील 73 गावाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर मित्रांनो, आता हे झालं बीड जिल्ह्याची अंतीम आनेवारी. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की संपूर्ण परभणी जिल्ह्याची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. याच्यामध्ये आपण पाहूयात, परभणी तालुक्यातील 128 गावाची आनेवारी 46 पैसे, जिंतूर तालुक्यातील 169 गावाची आनेवारी 47.60 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची आनेवारी 48 पैसे, मानवत तालुक्यातील 54 गावाची आनेवारी 47.56 पैसे, याचबरोबर पाथरी तालुक्यातील 56 गावाची आनेवारी 47 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची आनेवारी 47 पैसे, सॉरी 45.44 पैसे, पालम तालुक्यातील 82 गावाची अंतिम आणेवारी जवळपास 48 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची आणेवारी 48.25 पैसे, याचबरोबर पूर्णा तालुक्यातील 94 गावाची आणेवारी जवळपास 47.80 पैसे काढण्यात आलेले आहे. याचमुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ लागू होण्याच्या सवलती लागू होऊ शकतात. याचबरोबर ओला दुष्काळ लागू होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की परभणी जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्याची सुद्धा आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आली आहे. ज्याच्यामध्ये हिंगोली तालुक्यातील 152 गावाची आणेवारी जवळपास 47.50 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची आणेवारी 47.26 पैसे, वसमत तालुक्यातील 152 गावा 151 गावाची आणेवारी 48 पैसे, याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची आणेवारी 47.50 पैसे, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची आणेवारी 48.85 पैसे. त्यामुळे परभणी संपूर्ण हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्याची सुद्धा भरपूर तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. ज्याच्यामध्ये धाराशिव तालुक्यातील 126 गावाची आणेवारी 48 पैसे, तुळजापूर 115 गावाची आणेवारी 56 पैसे. आता तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची आणेवारी 56 पैसे म्हणजे 50 पैशापेक्षा जास्त आहे. उमरगा तालुक्यातील 96 गावाची आणेवारी 48.63 पैसे, लोहारा तालुक्यातील 47 गावाची आणेवारी 52 पैसे, भूम तालुक्यातील 93 गावाची आणेवारी 52 पैसे, परांडा तालुक्यातील 91 गावाची आणेवारी 52 पैसे, कळंब तालुक्यातील 47 गावाची 97 गावाची आणेवारी 53 पैसे, वाशी तालुक्यातील 54 गावाची आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये फक्त धाराशिव जिल्ह्यातील 3 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण की संपूर्ण नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 47.87 पैसे, ज्याच्यामध्ये माहूर तालुक्याची आणेवारी 47.5 पैसे, हदगाव 47, लोहा 46, बिलोली 44, उमरी 49, भोकर 49, मुदखेड 49, याचबरोबर देगलूर 49, अर्धापूर 48.33, याचबरोबर नायगाव 48.3, याचबरोबर हिमायतनगर 48, मुखेड 48, किनवट 48, नांदेड 48, धर्माबाद 48 आणि कंधार 48 पैसे. अशा प्रकारे संपूर्ण नांदेड जिल्ह्याची आणेवारी 48 पैसे म्हणजे 50 पैशापेक्षा कमी आली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 1355 गावाची आणेवारी जाहीर झालेली आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्याची आणेवारी 54.66 पैसे, फुलंब्री 56 पैसे, गंगापूर 48 पैसे, खुलताबाद 49 पैसे, वैजापूर 52.30 पैसे, सिल्लोड 50 पैसे, सोयगाव 50 पैसे, पैठण 53 पॉईंट 30 पैसे अशा प्रकारे संभाजीनगर जिल्ह्याची आणेवारी काढण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अंतिम आणेवारी आधारीवरच म्हणजे अंतिम आणेवारीच्या आधारावरच हे संपूर्ण आधारित असतं आणि आणेवारी तीन प्रकारची जाहीर होत असते. हंगामाच्या सुरुवातीला एक नजरअंदाज पैसेवारी, हंगामाच्या मध्यंतरी सुधारित आणेवारी आणि हंगामाच्या शेवटी अंतिम आणेवारी जाहीर होत असते. आणि या अंतिम आणेवारीवरच संपूर्ण शासनाचे अनुदान, शेतकऱ्यांना विविध सवलती, ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, याचबरोबर शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 50% माफी असेल. याचं तर काय आपल्याला काही यावर्षी तेवढं काही नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून 5 वर्षासाठी वीज बिल माफी आहे, फ्रीमध्ये वीज शेतकऱ्यांना दिली सरकारने द्यायचा ठरवलेला आहे. त्यामुळे हा तर मुद्दा त्याच्यामध्ये येत नाही, कारण की शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे. याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतसारा वसुलीला स्थगिती असेल, याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या 50% फीसमध्ये सवलत असेल इत्यादी सवलती लागू होत असतात. त्यामुळे ही संपूर्ण आणेवारी महत्वाची असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या या मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांची अंतिम आणेवारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्या व्यतिरिक्त भरपूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झाली, त्याची सुद्धा अंतिम आणेवारी आपण त्या सुद्धा जिल्ह्यांची अंतिम आणेवारी सांगण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.